कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम तुम्हा सर्वांचं माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील जगबुडी नदीला प्रदूषणाचा शाप, नदी आहे की नाला प्रश्नाचे उत्तर उलगडेना. नदीतील मगरींच्या मृत्यूचे प्रमाण देखील वाढले. तळोजा एमआयडीसी मध्ये भीषण अपघाताची घटना, अपघाताचे थरारक दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद, एका व्यक्तीचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी. पोलादपूर बस स्थानकातील खळबळजनक घटना समोर, ब्रेक फेल एसटी पाठवून जनतेच्या जीवाशी खेळ, चाळीस प्रवासी बाल बाल बचावले. आणि लोटे येथील घरडा कॉलनीत घरफोडी, बंद बंगल्यात चोरट्यांनी मारला डल्ला, लाखो रुपयांचे दागिने नेले चोरून. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक प्रमुख नदी असलेली जगबुडी नदीची अवस्था त्या नदीतून वाहणाऱ्या कचऱ्यामुळे अत्यंत बिकट झाली आहे. ही नदी आहे की नाला असा प्रश्न सर्वांनाच पडला असून प्रदूषित झालेल्या या नदीचा फटका जलचरांना देखील बसू लागला आहे. गेल्या वर्षभरात सहा मगरींचा मृत्यू या नदीत झाल्यामुळे आता चिंता व्यक्त केली जात आहे. कोकणातील सौंदर्यात बारमाही वाहणाऱ्या नद्या नेहमीच भर टाकतात, मात्र आज त्याच नद्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक प्रमुख नदी असलेली जगबुडी नदीची प्रदूषणामुळे बिकट अवस्था झालेली पाहायला मिळत आहे. या नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातोय, त्यामुळे कचऱ्याचे ढीगच्या ढीग या बारमाही वाहणाऱ्या नदीतून वाहताना दिसत आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या नदीच्या पात्रात तरंगत असलेल्या इतर कचऱ्यांमध्ये औषधांच्या रिकाम्या बाटल्या, सलाईनच्या बाटल्या, इंजेक्शनच्या नळ्या असा जैविक कचरा देखील पाहायला मिळत आहे. मद्याच्या रिकाम्या बाटल्यांचा खचच्या खच या नदीपात्रात तरंगताना पाहायला मिळत आहे. जगबुडी नदीचे पात्र पाण्यापेक्षा जास्त कचऱ्यानेच भरल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तळोजा एमआयडीसी येथील शिवजागृती हॉटेल समोर आज सकाळी एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात एका कारने रस्त्यावरून जाणाऱ्या दोघांना उडवले आहे. या दुर्घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून महिला गंभीर जखमी झाली आहे. नवी मुंबईतील तळोजा एमआयडीसी येथील शिवजागृती हॉटेल समोर हा भयानक अपघात झाला आहे. भरधाव कारने रस्त्यावरून जाणाऱ्या दोघांना उडवले आहे. रस्त्याच्या सीसीटीव्ही मध्ये भीषण अपघात कैद झाला आहे. व्हिडिओमध्ये रस्त्यावरून एक महिला आणि एक तरुण रस्त्याच्या कडेने चालत जात असल्याचे दिसत आहे.
काही क्षणातच कार महिला आणि तरुणाला उडवून पुढे जाते. भरधाव येणारी कार महिलेने पाहिली होती, ती बाजूला जाणार इतक्यात कारने झडप घेतली. या दुर्घटनेमध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. जखमी महिलेला सध्या कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तिच्यावर उपचार सुरू झाले आहेत. महिलेची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी म्हटले आहे. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री nitesh rane यांच्या दौऱ्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवरती आला असून गस्ती दरम्यान दोन एल ई डी लाईट मासेमारी करणाऱ्या नौका आढळून आल्या. त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. देशाला मत्स्य उत्पादनात अग्रणी नेताना त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असावा यासाठी बेकायदेशीर मासेमारी बंद करून मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री nitesh rane यांनी सोमवारच्या त्यांच्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यात त्यांच्या स्टाईलने संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले होते. एल ई डी मासेमारीवरती तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश देखील दिले होते. मंत्री nitesh rane यांच्या दौऱ्याचा इफेक्ट रत्नागिरीच्या मासेमारीवरती तात्काळ दिसून आला. मंत्र्यांचा दौरा संपतो ना संपतो तोच मत्स्य व्यवसाय विभाग कामाला लागले आणि सोमवारच्या रात्री दोन एल ई डी बोटींवरती कारवाई करण्यात आली. या नौकांवरती कारवाई करत दोन्ही नौकांवरील एल ई डी लाईट व जनरेटर नौकांसहित जप्त करण्यात आले आहेत. दोन्ही नौकांवरील एल ई डी लाईट्स व जनरेटर यांची सुमारे प्रत्येकी रुपये दहा लाख रुपये किंमत धरून दोन नौकांवरील एकूण वीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. मंत्री nitesh rane यांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये पत्रकारांनी बांगलादेशींबद्दल त्यांना प्रश्न विचारला असता nitesh rane यांनी चोख उत्तर दिलं आहे. ज्यांना बांगलादेशींबद्दल प्रेम आहे त्यांनी बांगलादेशात जावं, अशा कडक शब्दांमध्ये बांगलादेशी आणि बांगलादेशींबद्दल प्रेम असणाऱ्यांना इशारा दिला आहे.
शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळं आमच्या देशाला, राज्याला फार मोठा धोका आहे. जिथे जिथे हे बांगलादेशीने रोहिंगे ज्या ज्या देशात ज्या ज्या राज्यात आहेत त्या त्या देशात आणि राज्याला अस्थिरत करण्याचं काम केलेलं आहे. आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री या बांगलादेशी रोहिंगे संदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका केलेलं आहे की आम्ही यांना राज्यात ठेवणार नाही, ही घाण आम्हाला नको. तेच आमच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात कुठेही घाण अगर साठलेली असेल तर त्यांना बाहेर कसं काढायचं, त्यांना आम्हाला जी काही उपलब्ध असलेली माहिती आहे, पोलिसांना स्पष्ट निर्देश आहे की आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी आमचं सरकार सहन करणार नाही आणि त्यांना इथून बाहेर कसं हाकलायचं त्यासाठी स्पष्ट आमची भूमिका, त्याप्रमाणे ऍक्शन घेतली जाईल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारताला ड्रग्ज मुक्त भारत बनवण्याची शपथ घेतली. त्यासाठी बोरिवली पोलिसांनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थांच्या विरोधात विशेष मोहीम राबवली आहे. या विशेष कारवाईत सुधीर फडके पुलाखाली एक आरोपी अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती बोरिवली पोलिसांना मिळाली. बोरिवली पोलिसांनी सापळा रचून परवेज आलम कासिम अन्सारी वय वर्ष अठ्ठेचाळीस या आरोपीला सत्याऐंशी ग्रॅम हेरॉईन ड्रग्जसह अटक केली. बोरिवली पोलिसांनी आरोपीचा आणखी एक साथीदार इरफान जरीन खान वय वर्ष पस्तीस नालासोपारा येथून एक ग्रॅम हेरॉईनसह अटक केली. बोरिवली पोलिसांनी दोन्ही आरोपींची कसून चौकशी करून त्यांच्या आणखी दोन साथीदारांची माहिती घेतली. बोरिवली पोलिसांनी मीरा रोड येथे सापळा रचून मीरा रोड येथून दोन आरोपींना अटक केली. शोएब मेहबाब अन्सारी वय वर्ष चोवीस आणि अभिषेक रामजीलाल कुमार वय वर्ष पंचवीस अशी दोन्ही आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपींचे मूळ गाव सहारनपूर, उत्तर प्रदेश आहे. बोरिवली पोलिसांच्या सतर्कतेमुळे या आरोपींना पकडण्यात आले. या आरोपींच्या टोळीत आणखी किती जणांचा समावेश असून मुंबईत ते अंमली पदार्थाचा पुरवठा कुठे कुठे करतात याचा तपास बोरिवली पोलीस करत आहेत.
आपल्या देशामध्ये आपले सेंट्रलचे गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण देशामध्ये ड्रग्ज विरोधात प्रभावीपणे कामगिरी करण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमचे पोलीस आयुक्त फणसळकर सर, विशेष पोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्थेचे माननीय श्री सत्यनारायण सर, आमचे D I G Trimukhe sir, D C P, A C P आणि आमची टीम, आमच्या टीमला या सर्वांनी सूचना दिल्या आणि प्रभावीपणे कामगिरी करण्याबाबत आदेश दिले. त्या आदेशाच्या अनुषंगाने आमच्या येथील डिटेक्शनचे P I crime Kale sir आणि P S I Indrajit Patil, Sagar Dhumal, Sagar Salunke, प प्रमोद निंबाळकर यांनी दिनांक पाच जानेवारी रोजी रात्री एक इसम सुधीर फडके ब्रिजखाली ड्रग्जची विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी सापळा रचला. त्यावेळेस परवेज खान या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून आम्ही जवळजवळ सत्याऐंशी ग्रॅम हिरोईन त्या दिवशी जप्त केलं. त्याला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला. कोर्टात हजर करून रिमांड घेतला. रिमांडचे मध्ये चौकशी करत असताना इरफान जरीन खान या इस्मा इस्माला तो विक्री करता देत होता. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडूनही एक ग्रॅम हिरोईन आम्हाला मिळालं. या आरोपींच्या तपासात पुढे आणखी दोन त्यांचे साथीदार होते जे की काशीमिरा या ठिकाणी राहत होते. त्यांचे नाव आहेत शोएब मेहबूब अन्सारी, याच्याकडून एकशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हिरोईन जप्त केलेला आहे आणि दुसरा अभिषेक रामजीलाल कुमार याच्याकडून दोनशे दहा ग्रॅम हिरोईन आम्ही जप्त केलेले आहे. असे एकूण चारशे बहात्तर ग्रॅम हिरोईन किमती सत्तेचाळीस लाख वीस हजाराचे एकूण जप्त करण्यात आलेले आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे एम I D C परिसरातील घरडा हाऊसिंग सोसायटीमधील बी पाच या बिल्डिंगमधील फ्लॅट क्रमांक पाचशे अकरामध्ये सोमवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने फ्लॅट फोडून कुलूप तोडून घरातील सोन्याचे मंगळसूत्र, चांदीचे पूजेचे साहित्य, पैंजण तसेच इतर किमती वस्तू अशा प्रकारे एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. या संदर्भात खेड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. पोलादपूर तालुक्यातील ओंबळी गावात सकाळी दहा वाजता जाणारी ओंबळी पोलादपूर बस येताना उतारावर पैठण गावामध्ये ब्रेक फेल झाले. ब्रेक न लागल्याने रस्त्याच्या बाजूला गाडी घसरली. सुदैवाने कोणीही जखमी झाले नसले तरी बस वेगात असती तर मोठा अनर्थ घडला असता. या बसमध्ये सुमारे चाळीस प्रवाशांमध्ये वयोवृद्ध तसेच शाळकरी विद्यार्थी व महिला होत्या. पण सदर बसचा चालक यांनी प्रसंगावधान राखून ब्रेकवर अक्षरशः उभे राहून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी प्रवाशांना गाडी ब्रेक फेल आहे असे सांगून प्रवाशांनी गाडीतून उड्या मारून दगडी टाकून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. दगडी टाकल्यानंतर गाडी शंभर फुटावर जाऊन टाकलेल्या मोठ्या दगडामध्ये टायर अडकल्याने थांबली. बस चालकाने सांगितलेले सत्य तर खळबळजनक आहे. जोपर्यंत असे प्रकार बंद होत नाहीत तोपर्यंत पोलादपूर बस स्थानकातील एकही गाडी आम्ही सोडणार नाही अशी भूमिका घेण्यात आली आहे.
त्यांनी डेपो मॅनेजरशी, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु इथं दखल घ्यायला कोणत्या प्रकारे कोण तयार नाही. मग मी स्वतः इथं पोलीस स्टेशन तहसील ऑफिसवरून एस टी स्टँडला आलो, त्यांच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांशी बोलून घेतलं की बाबा हा हलगर्जीपणा, हा ट्रायबल तालुका असताना सुद्धा तुम्ही एरिया असताना या अशा नादुरुस्त गाड्या वारंवार तुमच्या वस्तीच्या फेऱ्या आमच्या तालुक्यातल्या रद्द करणे, मध्येच दुपारी काही फेऱ्या रद्द करणे आणि लोकांच्या प्रवाशांच्या जीवाशी जीव घेणा खेळ जो चालू आहे हा थांबणार आहे का नाही? नाहीतर या ओमली ग्रामस्थांच्या सगळ्या जोडीला आम्ही सर्व ग्रामस्थ राहून हा पूर्ण एस टी महामंडळाचा कार्यक्रम बंद पाडू अशा प्रकारचा वक्तव्य केल्यानंतर ओमली ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा एस टी महामंडळाच्या विरोधामध्ये दाखल करतोय. असं जेव्हा वक्तव्य जेव्हा प्रवाशांच्या तोंडी ऐकलं तेव्हा त्यांना जरा जाग आली आणि त्यांनी उद्या बारा वाजताच्या दरम्यान डेपो मॅनेजर, त्यांचे सर्व कर्मचारी, जे त्यांचे मेकॅनिक वगैरे आहेत, अशी समवेत आम्हाला इथं मीटिंग देऊन चर्चा करून याच्यातून मार्ग काढू अशा प्रकारचा शब्द दिल्यानंतर आम्ही आमच्या ग्रामस्थांना शांत करण्याचं काम केलं.
आता ओमली गाडी जी नऊ वाजता पळतून सुटते ती साडे दहा पर्यंत ओमलीमध्ये पोहोचते. ओमलीतून गाडी सुटून पैठण क्रॉस केला, पैठणच्या उतरणामध्ये गाडीचा ब्रेकच लागेना. तर गाडीमध्ये पन्नास तीस ते चाळीस पन्नास माणसं होती, सगळी म्हातारी माणसं होती, ज्येष्ठ नागरिक होते. जर ती गाडी नदीमध्ये गेली असती त्याची जबाबदारी कोण घेणार होतं? उद्या समजा नदीमध्ये गेली तर नंतर काय सरकार किंवा काय बोलणार, पाच पंचवीस घ्या आणि हे त्यांचे साधन करा. आणि नंतर आम्ही गाडीतनं चालू गाडीतनं उतरून तिथून दगड वगैरे टाकून कसं तरी जबरदस्ती कमीत कमी थोडं पन्नास मीटर शंभर मीटर गाडी पुढे गेली तरी पण गाडी थांबत नव्हती. तरी पण गाडी गाडी ड्रायव्हरने ती गाडी लेफ्टला राईटला घेऊन दरी साईडला घेतली आणि आम्ही चार पाच दगड टाकल्या, दगडांवरून गाडी क्रॉस झाली होती. आणि नंतर एक दगड जाऊन बसली त्या ह्याच्या ड्रायव्हरच्या खाली, त्यावेळेस कुठे गाडीनी थांबली. अगर गाडी थांबली नसती तर गाडी नदीमध्ये क्रॉस झाली असती. मग ह्याची जबाबदारी कोण घेणार?
मानवी वस्तीत शिरलेल्या अजगराला जीवदान देण्यास वन विभागाला यश आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोतवडे गावात हे दोन अजगर होते. नागरिकांनी याची माहिती वन विभागाला दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी गेले. त्यानंतर त्यांनी अजगरांना सुखरूप नैसर्गिक अधिवासात सोडले आहे. रोहा तालुक्यातील सारसोली येथे मकर संक्रांती निमित्ताने श्री सोमनाथ क्रिकेट क्लब सारसोली चषक दोन हजार पंचवीस पर्व चौतीसावे ओव्हरआर्म टेनिस क्रिकेट स्पर्धा अकरा जानेवारी ते तेरा जानेवारी या कालावधीत पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी श्री सोमनाथ क्रिकेट क्लबचे अध्यक्ष दिनेश पवार, गिरीश जैन, महेश चाळके आदींच्या आदींच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धेचा अंतिम सामना सागर सम्राट न्हावे विरुद्ध आरबीसी चणेरा यांच्यात झाला. आरबीसी चणेरा संघाच्या विजय घाणेकरच्या चौकारांसहित संघाने तेरा धावा केल्या, तर सागर सम्राट न्हावे संघाच्या हुसेन डाकेने मारलेला षटकार आणि स्वराज्य देवळे ने मारलेला चौकाराने सागर सम्राट न्हावे संघाने विजय मिळवला. सामन्यात सागर सम्राट न्हावेने प्रथम क्रमांक एक लाख पंचवीस हजार रुपये व भव्य चषक, आरबीसी चणेरा संघाने द्वितीय क्रमांक साठ हजार व भव्य चषक, नमन इलेव्हन सारसोली संघाने तृतीय क्रमांक तीस हजार रुपये व भव्य चषक, दत्तकृपा सरई संघाने चतुर्थ क्रमांक तीस हजार रुपये व भव्य चषक, तर नमन इलेव्हन सारसोली संघाचा रवी गुले याला सोन्याची चैन देऊन मालिकावीर व सागर सम्राट न्हावे संघाचा स्वराज देवळे याला सोन्याची अंगठी देऊन सामनावीर म्हणून गौरवण्यात आले. प्रत्येक सामन्यात चौकार हॅट्रिक व षटकार हॅट्रिकसाठी एक ग्राम सोन्याचे कडे देण्यात आले. राजू साळुंखे, विघ्नेश माळी, शिवसेना तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख उद्देश वाडकर, बाळकृष्ण पवार, काशीनाथ चाळके यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री सोमनाथ क्रिकेट क्लबचे व सारसोली ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली.
ही स्पर्धा आहे ही सोन्याची स्पर्धा म्हणून या विभागातून तसेच तालुक्यातून समजली जाते. आणि ही स्पर्धा जर बघितली आत्ताची तर खरोखर सोन्यासारखी झालेली स्पर्धा दिसली. यातलं जरी बक्षीस सोन्याचं असलं, चैन आहे, अंगठी आहे, कडा आहे, त्याच पद्धतीने इथला प्रत्येक प्लेअर देखील सोन्यासारखा दिसला आणि प्रत्येक प्लेअरनी सोन्यासारखा खेळ केला, म्हणून ही स्पर्धा अत्यंत उत्कृष्टपणे चांगल्या पद्धतीने आणि एकदम खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. ही स्पर्धा अशीच चांगल्या तऱ्हेने गेले चौतीस वर्ष करत आलेले आहेत, यापुढे देखील करत राहतील. या सोन्याच्या स्पर्धेला सोन्याच्या चषक होईपर्यंत आमच्या शुभेच्छा राहतील.
ही स्पर्धा जवळजवळ पंचवीस हजारापासून आम्ही चैन आणि अंगठी सोन्याची ही तेव्हापासून चालू केलेली स्पर्धा आज त्याला पंधरा वर्ष झाली असतील. सोन्याचे भाव किती पण वाढू दे, पण स्पर्धा ही आमची चैन आणि अंगठी सोन्याची स्पर्धा होणार आणि पुढे पण तशीच राहणार.
कुडाळ शहरामध्ये विविध ठिकाणी अनधिकृतरित्या कचरा टाकला जातोय. याबाबतच्या वारंवार तक्रारीमुळे नगरपालिकेत आल्यानंतर याची तात्काळ दखल कुडाळ नगरपंचायत स्वच्छता सभापती मंदार शिरसाट यांच्यामार्फत घेण्यात आली. त्यानुसार सदर ठिकाणचा कचरा उचलून तेथे पुणेरी पाट्या लावण्यात आल्यात. यानंतर सदर ठिकाणी कोणी कचरा टाकताना आढळून आल्यास नगरपालिकेमार्फत दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची देखील त्यांनी माहिती दिली आहे.
तसंच कुडाळ शहरामध्ये दहा ते पंधरा ठिकाणी अनधिकृतरित्या लोक कचरा टाकत होते आणि हा कचरा कुत्रे असतील किंवा इतर जनावरे शहरामध्ये विविध ठिकाणी नेऊन पुन्हा ते विस्कळीत करत होते आणि त्याच्यामुळे शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता आणि यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी उपरोधिक बॅनर शहराच्या पंधरा ते वीस ठिकाणी लावले आणि त्याचा परिणाम असा दिसून आला की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी लोक कचरा अनधिकृत टाकत होते त्या ठिकाणी आज कचरा टाकणं लोकांनी बंद केलं आणि ह्याचा कुठेतरी चांगला परिणाम कुडाळ शहरामध्ये दिसून येत आहे.
ग्रामीण भागातील शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी गेल इंडिया कंपनीच्या माध्यमातून पन्नास लाखाचे निधी कंपनीच्या सी एस आर फंडातून उपलब्ध करून दिले आहे. एम बी मोरे फाउंडेशनच्या सौ वरदा सुनील तटकरे महिला महाविद्यालय व कैलासवासी कुसुमताई मनोहर पाशीलकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी पन्नास लाख निधी उपलब्ध करून दिलाय. या संस्थेबरोबर एम बी पाटील विद्यालय वरसे व राग पोटफोडे मास्तर विद्यालय यांनाही निधी उपलब्ध करून दिल्याने गेल इंडिया कंपनीचा शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी पुढाकार घेत असल्याचे दिसून आले. खासदार सुनील तटकरे यांनी अथक प्रयत्न करून शाळांना भरीव निधी उपलब्ध करून दिल्याने एम बी मोरे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजयराव मोरे यांनी खासदार सुनील तटकरे यांचे जंगी स्वागत केले. मंगळवारी चौदा जानेवारी मकर संक्रांतीचे औचित्य साधून इमारतीचे भूमिपूजन खासदार सुनील तटकरे व गेल इंडियाचे डायरेक्टर अनुप गुप्ता यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
महिला आर्थिक विकास महामंडळ असेल, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना असतील आणि हे जे काही सगळं औद्योगिकरण येणार आहे, या औद्योगिकरणामध्ये थेट रोजगार हा एक भाग आहे, पण नकळत रोजगारसुद्धा जो दुसरा भाग आहे इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट, याच्यावरती सुद्धा आपल्याला लक्ष केंद्रित त्या ठिकाणी करावं लागेल. महिला बचत गट, महिला बचत गटाच्या मार्फत केली जाणारी वस्तूंची उत्पादनं असतील, पदार्थाची उत्पादनं असतील, हे करण्याचं काम आपण जर का या सगळ्या परिसरामध्ये करू शकलो तर त्याचा फायदा आणि त्याचा लाभ उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अनेक गोष्टीसाठी आपल्याला नक्की त्या ठिकाणी होऊ शकेल. आज आदितीला सुद्धा मुंबईला मीटिंग आहे, अनिकेत बाहेर आहे, पण आज आपण अगत्याने बंधू आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि मला जाणीव आहे की हा प्रकल्प हा मोठा आहे, पण टप्प्याटप्प्याने का होईना या प्रकल्पातल्या प्रत्येक गोष्टी या सुविधा या नक्कीच त्या ठिकाणी होतील. एकदा ही दोन्ही समाजाची व समाजगृहसुद्धा, कुणबी समाजगृह असतील, आगरी समाजगृह असतील, याच्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध झाल्यावर त्या त्या समाजाच्या प्रमुखांशी मी चर्चा करणार आहे आणि त्याचा उपयोग आपण कशासाठी करू. आणि काही तुम्ही कमर्शियल ॲक्टिव्हिटी जरी केलीत तर त्याच्या मेंटेनन्ससाठी राहील, पण त्याचा उपयोग बहुजन समाजातल्या भगिनींच्यासाठी, तरुणांच्यासाठी काय पद्धतीने करता येईल याचासुद्धा साकल्याने विचार आपण पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करू. या शैक्षणिक कामाच्यासाठी निधी उपलब्ध केला आहे. मी तुम्हाला मधु पाटलांनाही सांगतो, सुरेशराव मगरांना सांगतो, कुणबी समाजाच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो की या फेब्रुवारी महिन्यामध्येच तुमच्या कामासाठी सुद्धा लागणारा निधी हा तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के उपलब्ध होईलच, असा शब्दसुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.